सर्वसामान्यांचा आवाज बेधडकपणे मांडणारा न्यूज चॅनल म्हणजेच देधडक बेधडक.
नमस्कार, देधडक बेधडक न्यूज मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया आजची धडक देणारी बेधडक बातमी फक्त आपल्यासाठी.
रासायनिक केळीला हद्दपार करा, नैसर्गिक केळीचा आग्रह धरा. रासायनिक केळी आणि नैसर्गिक केळी कशी ओळखायची? आता बाजारात सर्रास रासायनिक प्रक्रिया केलेली केळीची मोठ्या प्रमाणात विक्री केली जात आहे. त्यामुळे तुम्हाला क्वचितच नैसर्गिकरित्या पिकवलेली केळी पाहायला मिळेल. पण रासायनिक आणि नैसर्गिक पिकवलेली केळी ओळखायची कशी, याबाबत सर्वांच्या आग्रहास्तव देधडक बेधडक न्यूजचा हा स्पेशल रिपोर्ट. रासायनिक प्रक्रिया केलेली केळी हिरवट पिवळ्या रंगाची असतात. शिवाय यांचे देठ हे हिरवे असतात. हिरवे देठ दिसले की केळी रासायनिक प्रक्रिया केलेली आहे हे ओळखायचे. अशी केळी घडापासून तोडण्यासाठी याला थोडी ताकद लावावी लागते. ही केळी थोडी हाताला टणक लागतात. तर नैसर्गिकरित्या पिकवलेली केळी ही गडद पिवळ्या रंगाची असतात आणि याचे देठ काळसर रंगाचे असतात. तर यावर काळे किंवा तपकिरी ठिपके असतात. अशी केळी घडापासून सहज तोडली जातात आणि या केळी खाण्यास अतिशय गोड लागतात. अशा पद्धतीने आपण रासायनिक प्रक्रिया केलेली केळी आणि नैसर्गिकरित्या पिकलेली केळी ओळखू शकता. तर आतापासूनच अशा रासायनिक पद्धतीने पिकवलेली केळी घेऊ नका. तसेच लहान मुलांचे, आपले आणि आपल्या प्रियजनांचे आरोग्य धोक्यात घालून त्यांना कॅन्सर आणि भयानक रोगाची भेट देऊ नका. अशा रासायनिक केळीवर बहिष्कार टाकला तरच पैसे मिळवण्याच्या हव्यासापोटी लोकांच्या जीवाशी खेळणाऱ्यांचे मनसुबे आणि काळे धंदे बंद पडतील. सदरची बातमी आपले प्रियजन, नातेवाईक, मित्रमंडळी आणि सर्वांना शेअर करून या रासायनिक विषारी केळाबाबत जनजागृती करा आणि आपल्या प्रियजनांचा कॅन्सर आणि इतर रोगांपासून बचाव करा. आमच्या देधडक बेधडक न्यूज चॅनलसाठी आपली लाईक आमच्यासाठी लाख मोलाची आहे. चला तर मग एक लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बातमी शेअर करून आम्हाला प्रोत्साहन द्या.